नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण S S C G D त्याचबरोबर S S C M T एससाठी महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. यापूर्वीचे जर व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ पहा, त्याचा तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये नक्कीच फायदा होणार आहे. या व्हिडिओमध्ये जे प्रश्न घेतलेले आहेत ते यापूर्वीच्या ज्या झालेल्या एक्झाम आहेत त्यामध्ये सुद्धा विचारलेले आहेत आणि नवीन पॅटर्ननुसार यामध्ये चेंजेस केलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. याची जर पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, तिथे तुम्हाला याची पी डी एफ मिळून जाईल. प्रश्न क्रमांक एक आहे, भारताचे लोहपुरुष म्हणून कोण ओळखले जातात? जर उत्तर माहीत असेल तर याचं उत्तर कमेंट करण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुमचा एक सराव होऊन जाईल. याचं उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, एकोणीस एकोणीसशे तीस सालचे मिठाचा सत्याग्रह कुठून सुरू झाला? पहा, याचं उत्तर आहे साबरमती. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. मिठाचा सत्याग्रह जो आहे तो महात्मा गांधी यांनी सुरू केलेला आहे, लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न पाहूया, भारतीय राज्यघटना कोणत्या देशांच्या घटनावर आधारित आहे? आपल्या भारताची राज्यघटना ही अमेरिका, इंग्लंड आणि कॅनडा हे जे पर्याय दिलेले आहे या तिन्हीच्या राज्यघटनांवर आधारित आहे. यामुळे याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक ड, वरील सर्व. पुढचा प्रश्न आहे, भारतरत्न हा पुरस्कार कोणत्या वर्षी सुरू झाला? भारतरत्न पुरस्कार हा एकोणीसशे चोपन्न साली सुरू झाला. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धावेळी भारताचे पंतप्रधान कोण होते? उत्तर आहे लाल बहादूर शास्त्री. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनेलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय राष्ट्रीय सेना म्हणजेच I N एचे नेतृत्व कोणी केले? इंडियन नॅशनल आर्मीचे नेतृत्व सुभाषचंद्र बोस यांनी केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीराज रासो या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? पृथ्वीराज रासो या ग्रंथाचे लेखक चंद्रवर दाई आहेत. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय संरक्षण अकादमी म्हणजेच एन डी ए कुठे आहे? एन डी एचा फुल फॉर्म होतो नॅशनल डिफेन्स अकॅडमी, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. कदाचित तुम्हाला ज्यावेळेस एन डी एचा फुल फॉर्म विचारला जाईल त्यावेळेस सुद्धा तुमचं उत्तर चुकता कामा नये. याचं उत्तर आहे खडकवासला. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल.
पुढचा प्रश्न आहे, एकोणीसशे चौऱ्याहत्तर मधील स्माइलिंग बुद्धा हा प्रयोग कोणाशी संबंधित आहे? उत्तर आहे अण्वस्त्र चाचणी. भारताची जी अण्वस्त्र चाचणी झाली त्या चाचणीला जो कोड नेम होतं ते होतं स्माइलिंग बुद्धा. त्याला आपण मराठीत आणि बुद्ध हसला असं सुद्धा म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, सिंधू संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात वसली होती? सिंधू संस्कृती ही सिंधू नदीच्या खोऱ्यात वसलेली होती, त्यामुळे या संस्कृतीला सिंधू संस्कृती म्हणतात. त्याचबरोबर या संस्कृतीला हडप्पा संस्कृती असं सुद्धा म्हटलं जातं, हे सुद्धा लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय गीताचे लेखक कोण आहेत? राष्ट्रीय गीताचे लेखक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय आहेत. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. राष्ट्रीय गीत आणि राष्ट्रगीत यामध्ये फरक लक्षात घ्या. राष्ट्रीय गीत वेगळं आहे आणि राष्ट्रगीत वेगळं आहे. राष्ट्रगीताचे लेखक जे आहेत ते रवींद्रनाथ टागोर आहेत आणि राष्ट्रीय गीताचे लेखक बंकिमचंद्र चट चट्टोपाध्याय हे आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतीय अंतराळातील पहिला मानव कोण? भारताचा अंतराळात पाय ठेवणारा भारतामधील जो नागरिक आहे तो प्रथमतः अंतराळात गेला, त्यांचं नाव आहे राकेश शर्मा. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? आता हा प्रश्न जो विचारलेला आहे, भारतामध्ये निवडून आलेले पहिले मुख्यमंत्री कोणते होते? तर गोविंद वल्लभ पंत हे भारतामधील पहिल्यांदा निवडून आलेले मुख्यमंत्री होते. पर्याय क्रमांक ड याचं उत्तर आहे. आणि तुम्ही गोविंद वल्लभ पंत हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून निवडून आले होते हे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, संगीत नाटक अकादमी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? उत्तर आहे नाट्य व संगीत. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नालंदा विद्यापीठ कुठे होते? नालंदा विद्यापीठ हे बिहार येथे होते. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बंगालचे विभाजन कोणत्या व्हाईसरॉयच्या काळात झाले? बंगालचे विभाजन लॉर्ड कर्झनच्या काळात झाले. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील कलम तीनशे सत्तर कोणत्या राज्याशी संबंधित होते? उत्तर आहे जम्मू काश्मीर राज्याशी कलम तीनशे सत्तर संबंधित होते. आता कलम तीनशे सत्तर जे आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते? भारतातील सर्वात मोठे क्षेत्रफळानुसार असलेले राज्य राजस्थान आहे. पर्याय ब याचं उत्तर होईल.
पुढचा प्रश्न आहे, यंग इंडिया हे साप्ताहिक कोणी सुरू केले? यंग इंडिया हे साप्ताहिक महात्मा गांधी यांनी सुरू केले. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा पहिला नोबेल पुरस्कार विजेते कोण? कोणत्या भारतीय व्यक्तीला सर्वात असा कोणता भारतीय व्यक्ती आहे ज्यांना नोबेल पुरस्कार मिळाला प्रथमतः? त्यांचं नाव आहे रवींद्रनाथ टागोर. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, हे आपण एम टी एस त्याचबरोबर जी डी साठी महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि याच्या पी डी एफसाठी तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा.